दिवसाची सुरुवात येशू बरोबर. बऱ्याच वेळेस आपण चुकीच्या गोष्टीचं समर्थन करतो. विशेषतः जेव्हा आपण चूक करतो काहीतरी, त्यावेळेस आपण त्याचं समर्थन करतो की मी हे का केलं किंवा नाही अशामुळे हे असं झालं, आणि अशा प्रकारे आपण समर्थन करतो. बऱ्याच वेळेस हे आपल्या मुलांच्या बाबतीत आपण करत असतो की मुलांनी काहीतरी चूक केली तर आपण असं म्हणतो की ठीक आहे, एकदा केल्याने काही होत नाही, आणि अशा प्रकारे आपण त्यांच्या चुकीवर आपलं पांघरून घालत असतो. परंतु बऱ्याच वेळेस आपलं मन हे आपल्याला करू देत नाही. कधीकधी बघा, एखादी गोष्ट चूक केली तर आपल्याला ती आतमध्ये खात राहते. आपलं मन खात असतं आपल्याला की हे जे झालं ते चुकीचं झालेलं आहे. आपण त्याला अंतरात्मा म्हणतो किंवा आतील मन असं म्हणतो की जे आपल्याला ह्या गोष्टी चुकीच्या आहे असं आतून सांगत असतं. आपल्याला चांगला जो अंतरात्मा आहे, आपलं चांगलं जे आतलं मन आहे ते आपल्याला चांगलं तेच करायला उत्तेजन देत असते. तीमथ्याच्या पहिल्या पत्रामध्ये पाऊल बघा काय म्हणतो, फर्स्ट तिमथी, ह्यामध्ये पाऊल असं सांगत आहे की चांगली विवेकबुद्धी टाकून दिल्याने बऱ्याच लोकांचं देवावरचा विश्वास जो आहे हा नष्ट झालेला आहे. ते देवापासून भोकून गेलेले होते आणि त्यांना त्याबद्दलची शिक्षा मिळाली. चांगला अंतरात्मा आपल्याला जो आहे हा पापापासून दूर करतोच, पण वाईटाचे समर्थन सुद्धा करू देत नाही तो. चांगलं मन आपल्याला अशा प्रकारे चांगल्या मार्गाने चालायला बुद्धी देतं. विश्वास आणि चांगला अंतरात्मा हे जर दोघं एकत्र आले तर आपण आपलं चांगलं काम देवासाठी करू शकतो. कुठल्याही गोष्टी, चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नका. आपला अंतरात्मा का आहे, हा अंतरात्मा जर देवाच्या वचनाबरोबर राहिला तो आपल्याला निश्चित मदत करतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला पहिले पत्र ह्याचा पहिला अध्याय आणि एकोणीसावं वचन, First Timothy chapter one and verse nineteen. विश्वास व चांगला विवेक भाव धर, कित्येकांनी हा जुगारून दिल्यामुळे त्यांचे विश्वासरूपी तारू बुडाले फुटले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.